सांगलीचा उमेदवार टीव्हीवरुनच कळाला, उमेदवारीबाबत चर्चा झालीच नाही: शरद पवार. SANGLI लोकसभेवरून महाविकास आघाडीतील वाद थांबता थांबत नाहीये. सांगलीतील मविआच्या उमेदवाराचा घोळ शेवटपर्यंत संपलेला नाही. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मविआचा उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा केल्यानंतर काँग्रेसच्या विशाल पाटलांनी बंडखोरी केली आहे. दरम्यान आता राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी सांगलीच्या वादावर प्रथमच प्रतिक्रिया दिली आहे. चंद्रहार पाटील यांची उमेदवारी आम्हाला टीव्हीवरच कळाली, त्याबाबत चर्चा झाली नाही असं शरद पवार यांनी म्हटलंय. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेनेने सांगलीच्या उमेदवारीबाबत गडबड केली की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि शिवसेना या दोन पक्षांमध्ये सांगलीच्या उमेदवारीवरून आधीच बराच काथ्याकूट झाला असताना आता शरद पवारांनी सांगलीचे उमेदवारी आम्हाला देखील टीव्हीवरून समजली, आमच्यात उमेदवारी चर्चा झाली नव्हती असे सांगितल्याने सांगलीच्या उमेदवारीच्या जाहीर होण्याबाबतचा गुंता अधिकच वाढला आहे.
SANGLI भागात SANGLI एकच उदाहरण असं आहे की जिथं आमच्या चर्चा न होता निर्णय झाला. चर्चाच झाली. म्हणजे आम्ही एकदम संध्याकाळी टीव्हीवरच पाहिलं की इथं उमेदवार आहे, म्हणजे आम्ही शोध घ्यायला लागलो कोण आहे बाबा, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय वगैरे वगैरे. हे एक्सेप्शन फक्त सांगलीच्या बाबतीत झालं, बाकी काय अशी स्थिती आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.